ब्लॉगची सुरुवात एवढी घाण झाली आहे की आम्ही अंधारात ब्लॉग बनवतोय बघा.
अंधे.
बॅक कॅमेरा नाही होत.
आणि हे बघा, हे सगळे आलेले आहेत. इकडे पण आहेत. हे तर जुनेच आहेत, तुम्हाला माहिती आहे. आणि हे पण
आम्ही पूर्ण डब्बा व्यापला आहे.
आणि आम्ही आणि समोरचं सांगा आमचं कसं काय स्कॅम झाले. आणि आमचा पागल भाऊ इकडे पण आमच्यासोबत आलेला आहे. लास्ट टाइम औरंगाबादला आम्हाला खूप परेशान करून गेला.
मॅनेज करता आली नाही म्हणून आम्ही डब्बाच मॅनेज केला.
म्हणून डब्बा बुक करून जातोय आम्ही.
ड्रायव्हर गाडी हलवतोय.
आमच्या घरी आलेलो आहोत आम्ही आता.
आणि बघा.
माहितीच आहे. आणि ही तर
ड्रायव्हर कशी लोकल चालवतोय.
ह्या ओळखीच्या आहेत ग. ह्या ह्या आहे ओळखीच्या आहेत, ही पण ओळखीची आहे. तुम्ही सांगणार नाही.
आमच्याकडे एकच जेंट्स आहे तो बस. एक ही मर्द आहे.
आणि हे बाकीचे इकडे आहेत. ही एक.
हम लोग को घर वालों ने बोला कि बाहर जाना है तो मर्द को साथ लेके जाना है.
इसे
छोटूसा छोटूसा मर्द.
चला ए सगळेजण.
100%, 100%.
100%. तर चला मग, आता आपण भेटूया चैत्यभूमीला सरळ तिकडे. चलो, बाय. सकाळी जाता वेळेस मी कशी होती आणि मी आता कशी झालेली आहे. हे पूर्ण आमचा दिवसभर थके हारायचा. इकडे ना संडेला ना तो काय काय होतं ग, रस्ता, ट्रेन्स बंद.
मेगा ब्लॉक होता काही
हां. मेगा ब्लॉक आणि आम्हाला माहितीच नाही. आम्ही खारघर रेल्वे स्टेशन
आणि आम्हाला आम्ही बस स्टँडवर आलेलो तर आम्हाला बस पण नाही सापडलेली. सो आम्हाला खूप
आम्ही खूप वेळ बसायचं काम पडलं. त्यानंतर मग आम्ही हां, त्यानंतर मग आम्ही दिवसभर खूप, त्यामुळं मला असं बघायला वेळच नाही भेटला, कारण की खूप खूप वेळ.
बनवायला काही
हे बघा ना, सगळे कसे थकलेले आहेत. काही फॅमिली पुढे गेलेली आहे, काही ऑलरेडी की टॅक्सीत आलेली आहे.
बघा गाईज, कसं झालेलं आहे आमचा. ते बघा तिकडे पळायला.
त्यामुळे दिवसभर वेळच नाही भेटला ब्लॉग घ्यायला, खूप लेट झालेलं.
100%.
तर आता आम्ही जातोय, आता घरी जातोय. आता आम्ही कुठे आलो का आपण?
CSTला.
CSTला आलेलो आहे आम्ही मुंबईच्या. तर आता आम्ही इथून पनवेलची ट्रेन पकडणार, खारघरला उतरणार.
100च्या स्पीडनं पळ पहिले.
तर ठीक आहे, पुढचा बघा काही, हे सगळे सकाळी कसे होते आणि हे आता कसे झालेले आहेत. सगळ्यांचे हाल हाल एवढा खराब झालेला आहे ना की आम्ही तोंड दाखवणं लायक नाही आहे आमचे. बघा कसे बसलेले, हिल्स घालू घालू सगळे पायाचा सत्यानाश झालेला आहे आणि पूर्ण पूर्ण बेकार दिवस होता आजचा. आणि तरी यांना त्यात सुचते 100%. ते माहिती आहे गाईचा माझ्या. हा, हे थोडं झालंय आता ठीक. रजनीला वाटलं काहीच नाही माहिती.
आणि गाईज, एवढं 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 परेशान होऊन सुद्धा उद्या आम्हाला पॅगोड्याला जायचं गाईज.
आधी कल्याण मग लग्न. हे बघा गाईज, आम्ही कुठे जातोय आम्ही आता घरी.
गाईज, आता आम्ही घरी जातोय. सो रात्रीचा ब्लॉग तुम्हाला लिंकमध्ये टाकू.